नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल police भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, गेले चार पाच एक दोन चार दिवसापासून ते वन विभागाच्या संदर्भातले एक परिपत्रक फिरते, ते गडचिरोलीचं आहे, एक्झामच्या संदर्भात आहे. आणि त्या अनुषंगाने भरपूर जणांनी ते परिपत्रक पण पाठवलं, एस एम एस, टेलिग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, सगळीकडे का सर हे खरं आहे काय, वनरक्षकची जाहिरात कधी येणार, वन विभागाची जाहिरात कधी येणार, या संदर्भात सगळीकडे पूर्णपणे अपडेट म्हणजे फिरायला लागलं होतं. त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी वनसेवक पदाच्या संदर्भातला एक जी आर आला होता, त्या जी आर संदर्भात आपण व्हिडिओ टाकलेला आहे, आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ पण आहे. आणि सर्वांना वाटत होतं की बाबा कशा पद्धतीने आहे, काय आहे वगैरे वगैरे. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी क्लिअर होतील आणि तो वन गडचिरोली वन विभागाची परीक्षा नक्की टी सी एस घेणार आहे की ऑफलाईन होणार आहे हे पण फार जणांना कन्फ्युज आहे, त्या विद्यार्थ्यांचे पण भरपूर जणांचे कॉल येतात. तर त्या संदर्भात पण आपण या ठिकाणी चर्चा करणार आहे. वनरक्षकचे एकूण किती जागा असू शकतात, वन विभाग वनरक्षक भर जाहिरात केव्हा येऊ शकते, वनसेवकचे पद कोणत्या वर्षी भरणार आणि गडचिरोली वन विभागाची सहा ते सात जानेवारीला जी परीक्षा आहे ती परीक्षा नक्की कोण देणार आहे किंवा कोणासाठी परीक्षा आहे, त्याचे फॉर्म कधी सुटले होते, जाहिरात कधी आली होती, कट ऑफ काय, मेरिट काय, सगळे गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आज प्रामुख्याने पाहणार आहोत. ओके, ठीक आहे, चला जास्त उशीर न करता मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करून आणि आगामी होणाऱ्या पोलीस भरती, वनरक्षक भरती, राज्योत्पन्न शुल्क भरती असेल किंवा इतर सगळ्या भरती असेल, सर्व भरती प्रक्रियांसाठी माहिती देणार आपलं जे महत्वाचं चॅनल ते सर्वांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच माहिती, अशीच अपडेट आपण रोजच्या रोज आपल्याला या ठिकाणी रोजच्या रोज आपण देणार आहे. ओके, ठीक आहे, चला तर मग पहा वनरक्षक मध्ये एकूण किती जागा असू शकतात, म्हणजे आपण पहिल्यांदा आपल्या ज्या येणाऱ्या भरतीच्या संदर्भात चर्चा करू, जी आगामी भरती येते आपल्याकडे सध्या त्या संदर्भात चर्चा करू. परंतु तत्पूर्वी गडचिरोली संदर्भात जे काही महत्वाचे अपडेट आलेले आहे ती नक्की काय आहे ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणं आपल्याला उचित ठरेल. तर पाहूया आता या ठिकाणी आपण, तुम्ही पाहतच आहात की महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासन मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक गडचिरोली व चंद्रपूर वनवृत्त वन विभागातील गट क भरती प्रक्रिया जाहिरात क्रमांक दोन हजार म्हणजे जाहिरात प्रक्रिया दोन हजार एकोणीस ही दोन हजार एकोणीस ची जाहिरात प्रक्रिया होती, लक्षात ठेवा. आणि त्या जाहिरातीच्या अनुषंगाने त्यांनी आज सांगितलं की सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णयाने जो काही एकवीस बारा दोन हजार एकोणीस म्हणजे आता एकोणीस म्हणजे जवळजवळ दोन चार चार पाच वर्ष झाले या जाहिरातीला, ही जी काही अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता विशेष पदभरती मोहीम अंतर्गत चंद्रपूर व गडचिरोली वनवृत्तामार्फत एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि सदर भरतीमध्ये पात्र झालेल्या उमेदवारांची यादी ही वन विभागाने संकेतस्थळावर जाहीर केलेली आहे. सगळ्या काही प्रक्रिया झालेल्या आहेत, बरोबर ना. मात्र त्या तथापि जे काही अपरिहार्य काही कारण होते त्या कारणामुळे भरती प्रक्रिया प्रलंबित झाली होती. आणि त्याच्यात जागा किती, चंद्रपूरला सर्वेक्षकच्या दोन जागा आहे, वाहन चालकची एक जागा, लिपिक दोन जागा आणि वनरक्षकच्या नऊ जागा. पंचवीस एकला जाहिरात आली होती मित्रांनो, म्हणजे जवळजवळ तुम्ही पाहत असाल पाच वर्षे पूर्ण, चार पाच वर्षे पूर्ण होत आलेले आहेत. त्या अनुषंगाने या भरती प्रक्रियेतील पात्र उमेदवारांची ऑनलाईन परीक्षा जी आहे ही ऑनलाईन परीक्षा मित्रांनो दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस ते सात एक दोन हजार पंचवीस रोजी टी सी एस आयॉन यांच्या मार्फत नागपूर व चंद्रपूर येथे परीक्षा केंद्र घेण्यात आले. मात्र एक लक्षात ठेवा, मे बी मला असं वाटतं ही भरती प्रक्रिया फक्त नागपूर आणि चंद्रपूर सॉरी गड गडचिरोलीच्याच विद्यार्थ्यांसाठी होती. बाहेरच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अप्लाय मे बी मला वाटतं करता येत नव्हतं आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी त्यांना बाहेरचा अप्लाय करता येत नसल्यामुळे ही परीक्षेची जी विद्यार्थ्यांची संख्या ही एकदम सीमित विद्यार्थ्यांची संख्या असणार आहे आणि ही पूर्णतः संख्या कमी असल्या कारणास्तव विद्यार्थ्यांना त्यामध्ये खऱ्या अर्थाने काही करता बाकीच्यांना तिथं ठिकाणी फॉर्म भरता आलेले नसल्यामुळं स्पर्धा मापात असणार आहे. मात्र जागाही त्याच मापात आहे, एकदम कमी जागा आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काय, ज्या गडचिरोली त्या नऊ जागांची जी काय आहे रिक्त जागा नऊ आहेत ना, पदांची संख्या नऊ आहे, तिथलेच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले. आणि ही टी सी एस परीक्षा घेईल का या संदर्भात त्यांनी माहिती दिली का टी सी एस परीक्षा घेईल, पण माझ्या मते का हे जे फॉर्म होते हे फॉर्म त्यांनी त्या ठिकाणी भरून घेतले होते, ते ऑफलाईन भरले होते. मे बी तिथं ऑफलाईन भरलेले फॉर्म असतील, डाटा नसेल तर टी सी एस शक्यतो एक्झाम कंडक्ट करत नाही. पण आता त्यांनी डायरेक्टली पेपरला दिले की याची एक्झाम टी सी एस घेईन. आता टी सी एस ला एक्झाम घ्यायला कमसे कम एक लाख पन्नास लाख आपलं पन्नास एक हजार लाख भर तर फॉर्म आले पाहिजेत. नऊ दोन आणि एक आणि तीन चार दहा पंधरा जागा आहेत, पंचवीस वीस बावीस जागा आहेत. एवढ्या जागेसाठी मला वाटत नाही का ते टी सी एस एक्झाम conduct कर म्हणून. म्हणजे हा प्रश्न बऱ्याच जणांचा होता का सर एक्झाम टी सी एस घेणार आहे का ओपनली होणार आहे, शक्यतो कदाचित याची एक्झाम होईल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे का जी लाईन लिंक दिलेली त्यांनी ती लिंक सुद्धा टी सी एस ची जी दिलेली आहे त्याच्यावरती पण कुठल्या प्रकारचं काही आले आलेलं नाही. हॉल तिकीट तर खऱ्या अर्थाने डाउनलोड करायला सांगितलेलं आहे, दोन दिवसानंतर पेपरला सामोरं जायचं आहे, मात्र कुठल्या पद्धतीने काय आलेलं नाही, त्याच्यामुळे काळजी करू नका. जे काय होईल तुम्हाला प्रवेशपत्र आणि ते मेल आलेले आहेत, ते मेल आलेले असल्यामुळे डायरेक्टली मेल आल्यामुळे तुम्हाला तुमच्या ठिकाणी जे सांगितलं ठिकाणी जा, कोणी पेपर घेऊ द्या, परीक्षा कोणी घेऊ द्या, पेपर चांगले द्या फक्त, ते फार महत्वाचं आहे, बाकीचं काय नाही. लक्षामध्ये उमेदवारांनी अधिक माहिती, फक्त मला सांगायचा उद्देश एक होता. तत्पूर्वी एक महत्वाची माहिती की आपण जर वनरक्षक भरतीची आगामी होणाऱ्या भरतीची सुद्धा जरी तयारी करत असाल आगामी होणाऱ्या, तर लक्षात ठेवा महाराष्ट्रातलं सर्वत्र उपलब्ध एक वनरक्षक भरती संदर्भातलं अतिशय महत्वाचं पुस्तक आहे. प्रश्नपत्रिका वर्गीकरण विश्लेषण असणार, वनरक्षक असन, वनसेवक असन, वनपाल असन, लेखापाल असन, भांडारपाल असन, सर्वेक्षक असन, लिपिक टंकलेखन असन, कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक असन, वाहन चालक असन, शिपाई असन, चौकीदार असन, मदतनीस असन, सफाई कामगार असन, या सर्व प्रकारचे जे काही भरती प्रक्रिया असतील मित्रांनो, या भरती पदांसाठी हे अतिशय महत्वाचं पुस्तक आहे. वन विभागात आता वनरक्षकची जवळजवळ तेराशे अठ्ठावन्न आणि नवीन वनसेवकची बारा हजार नऊशे एक्क्याण्णव म्हणजे जवळजवळ तेरा हजार पदं हे निर्माण करण्यात येणार असल्यामुळे मित्रांनो आपल्याला समोर एक बेस्ट पर्याय असणार आहे, तो म्हणजे आगामी वनरक्षक भरतीच्या सर्व पदांसाठी नवीन पॅटर्ननुसार एकमेव दिशादर्शक प्रश्नसंच म्हणजेच I B P S नव्हे मात्र टी सी एस पॅटर्ननुसार असणार पूर्णपणे प्रश्नपत्रिका सुधारित दुसरी आवृत्ती वनरक्षकची विभागाची. मित्रांनो I B P S कोणत्या प्रश्नपत्रिका बाहेर देत नाही, त्यामुळे टी सी एसच्या प्रश्नपत्रिका I B P S परीक्षेसाठी उपयुक्त ठरतात, हे आपल्याला सर्वांना माहितच आहे. लेखक व संपादन केलेलं अजित कुमार सरांचं आणि बी पब्लिकेशनचं जे नावाजलेलं पब्लिकेशन आहे नॉलेज is power, बी पब्लिकेशनचे पुस्तक आहे, पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. हे पुस्तक खरेदी करण्यासाठी पुस्तकाच्या मागणीसाठी आजच आपल्या नजीकच्या दुकानदाराशी संपर्क साधू शकता आणि हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. अतिशय महत्वाचं असं पुस्तक आहे वनरक्षक भरती प्रक्रियेचं, तुम्ही हे पुस्तक नक्की खरेदी करा मित्रांनो आणि हे पुस्तक आपल्याला खूप फायद्याचं सुद्धा असणार आहे. काळजी करायचं कुठल्याच प्रकारचं काही कारण नाही लक्षामध्ये, ठीक आहे. कारण का वनरक्षक आता बोलूया आपण आगामी होणाऱ्या भरती संदर्भात.
आगामी होणारी जी भरती प्रक्रिया ही पोलीस भरती संदर्भासारखी भरती प्रक्रिया आहे. पोलीस भरती जी आहे ही फेब्रुवारीच्या दरम्यान आगामी पोलीस भरती होऊ शकते. फेब्रुवारीच्या दरम्यान जी आहे ती आगामी पोलीस भरती फेब्रुवारीच्या दरम्यान होऊ शकते, हे अशी एक चर्चा आहे. नागपूरच्या ज्या अधिवेशनातून भेटलं होतं. आणि वन विभागात सुद्धा वन रक्षकाची भरपूर पदं रिक्त आहेत आणि वनसेवकाच्या पदांबद्दल तर आता आपल्याला संकेत आलेले आहेत, आलं लक्षामध्ये. त्याच्या त्याच्यामुळं शक्यतो ही जे दोन्ही भरती प्रक्रिया आहेत ह्या दोन्ही भरती प्रक्रिया या ठिकाणी लवकरच येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे वनरक्षकाची आत्ता जरी नाही तर एक फेब्रुवारी मार्च नंतर आपल्याला वनरक्षकाच्या भरती संदर्भातली काही महत्त्वपूर्ण माहिती किंवा महत्त्वपूर्ण अपडेट्स या ठिकाणी नक्कीच येतील, त्याबद्दल कुठल्याच प्रकारची अडचण नाही. मात्र अद्याप सध्याच्या घडीला कोणत्या प्रकारचे अपडेट या ठिकाणी आपल्या हाताला आलेले नाही, त्याच्यामुळे आपण ते अपडेट देऊ शकत नाही. मात्र एक आहे की वन विभागाच्या तेराशे चौदाशे दीड हजारच्या आसपास जागा असतील आणि वनसेवकाच्या ज्या बारा हजार जागा आहे त्या बारा हजार जागांमध्ये काही जागा ह्या त्या जे पहिल्यापासून मजूर म्हणून काम करतात हा कोटा त्यांच्यासाठी काही आरक्षित असेल आणि बाकीच्या जागा ह्या खुल्या गटासाठी असतील. मात्र वनसेवकाचं सुद्धा लेखी परीक्षा, ग्राउंड आणि त्यांची निवड प्रक्रिया काय असेल याची सुद्धा पूर्णपणे अजून तरतूद आलेली नाही. त्याच्या संदर्भात तपशील कुठल्या प्रकारे आलेला नाही, तो तपशील मी काढण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला आल्यानंतर सर्वात आधी आपल्या युट्यूब चॅनलवरती मी तुम्हाला देईन. त्यासाठी सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती नवनवीन अपडेट इथून पुढे आपल्याला रोजच्या रोज मिळत जाईल. ओके, ठीक आहे, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमच्या रजा घेतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.